प्रभाग क्रमांक सतराचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अनिल मकरिये हे विजयी झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या विजयाचं श्रेय मतदारांना दिलंय, तर त्यांच्या आगामी धोरणात्मक कामाविषयी अधिक माहिती त्यांनी दिली आहे.
आज भाजपाचा बहुमत आलेला आहे संभाजीनगर शहरात. पहिल्यांदा संभाजीनगर झाल्यानंतर भाजपचा महापौर होईल असा क्लिअर कट झालेला आहे. कसं आहे, देशात मोदीजी, राज्यात देवेंद्रजी, आता महापालिकात भाजप तिसरा ट्रिपल इंजनची सरकार होणार आहे. शहराचा विकास माझ्या प्रभागात कसं काम करणार मी, रस्ते राहिलेले, ड्रेनेज, पाणी आणि पार्किंगची व्यवस्था करणार. पहिले समय पहिले पार्किंगची व्यवस्था.
तुम्ही तुमच्या अं, विजयाचं श्रेय कोणाला देऊ इच्छिता?
बोला. जनतेला.
सावे साहेबांचे मित्र म्हणून तुमचे
आहे ना, सावे सावे परिवार तर पूर्ण काम करत होतो. माझ्या परिवार, त्यांचा ग्रुप, ते तर माझे मोठे बंधू आहे, माझ्या परिवाराचे, माझ्या वडिलांना तर त्यांनाच मानतो मी. त्यासाठी ते तर आहेच माझे घरचे पूर्ण.
महापौर पदासाठी तुमच्या नावाची चर्चा सुरू आहे, तुमचं काय?
पार्टी जो निर्णय लेगी उसको मैं मान्य करूंगा. Party first.
आता गुलमंडीमध्ये इतिहास आहे की एम आय एमचे सीट आलेच नाही, तर गुलमंडीमध्ये दोन सीट अ, प्रभागामध्ये लागले, त्याविषयी काय?
काय त्यांची चुकीमुळे झालेलं आहे सगळं. दोघांनी भांडले, तिसरा निवडून आला.
आणि माननीय शिंदे साहेब जे म- बोलले प्रतिक्रिया देताना आज की एम आय एम देशासाठी खतरा आहे, या विषयावर.
बरोबर आहे ना, चुकीचं काय सांगितलं, चांगलं बोलले.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.